हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. दोन लेअरमध्ये आज आपण फ्रिलची बाही बघणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी इथं या पद्धतीने जो नेटचा कपडा आहे, ब्लाऊज संपूर्ण स्टिच केल्यानंतर जो कपडा आपल्याकडं आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला कमी कपड्यात आपल्याला फ्रिलची बाही कशी स्टिच करायची आणि ती प तीसुद्धा दोन लेअरमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता मी हे म जी घडी होती ती चौरट केलेली आहे. तर हे आठ पदर आहेत आणि दोन्ही पण साईडच्या बाह्या ज्या आहेत ना ह्या आठ पदरांमध्ये निघणार आहे. जर तुम्ही सिंगल बाही कट करा, एकाच साईडची बाही कट करा असाल तर चार पदर राहणार आणि हे जे आपण दोन्ही पण साईडच्या बाह्या आपल्या तयार होणार आहे त्याच्यामुळं मी इथं आठ लेअरमध्ये आपल्याला आठ पदर जे आहेत ते आलेले आहेत. आता यानुसार मी त्या सेंटरपासून पाच इंचावरती या पद्धतीने राऊंड देऊन घेतलेला आहे. बघा या पद्धतीने जर तुमची मोठी साईज असेल तर तुम्ही साडेपाच इंच किंवा सहा इंचसुद्धा घेऊ शकतात ते अंतर. आता इथून जो अंतर आपण घेतलेला आहे तिथून मोजून तर तो मी सहा इंचावरती घेतलेला आहे. जेवढा पण कपडा आहे मी तेवढा घेतला. तुम्हाला जेवढी बाहीची उंची ठेवायची आहे त्यानुसार. तर बघा मी इथं सहा इंचावरती या पद्धतीने मार्क करून जेवढा पण माझ्याकडं होतात म्हणजे सहा इंच चं जे उंची आहे बाहीची ती आपण इथं घेतली या पद्धतीने आणि राऊंड देऊन घेतला. आता हे कट करून टाकायचं आहे आपल्याला. तर आपण हा खालचा पण राऊंड कट करून घेतला तर ही बाहीची संपूर्ण उंची झालेली आहे आपली. आता जिकडनं ही जी ओपन बाजू आहे बघा, इकडनं हे जे आहे इकडनं ओपन आहे आणि इकडनं संपूर्ण पॅक बाजू आहे. तर जिकडून आपलं ओपन बाजू आहे त्या साईडने मी इथे कट करून टाकते टाकलेला आहे. तर आपला शेप या पद्धतीने दिसणार आहे. तर इथं चार बघा चार बाह्यांचे पॅटर्न आपले तयार आहेत. तर मी दोन बाजूला बाजूला करून घेतलेले आहेत. तर आपल्याला आता जसे काही ते एक लेअर आपली झालेली आहे तर आपण दुसऱ्या साईडचे जे छोटी लेअर आहे ती आपण इथं घेणार आहोत. तर आपल्याला इथं कमी करायचं आहे ती लेअर. तर इथून आपल्याला एक एक इंच आपण आतमध्ये कमी करून घेणार आहे.
आता आपण हे एक इंचाचं जज कमी करून घेतलेलं आहे ते आपल्याला इथे कट करून टाकायचं आहे. तर हे आपल्या एकमेकांवरती व्यवस्थित असं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर बघा आपली एक दोन्ही ज्या लेअर आहेत दोन्ही पण साईडच्या लेअर मी एक सोबतच ठेवून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला ह्या काय करायचं, मी कट करून टाकलेलं आहे. आता इथं आपल्याला जो मोंढ्याचा बाजू असतो, आपली मोंढ्याची साईड, त्या पद्धतीने मी इथून दीड इंच आणि खालून अर्धा इंच अशा पद्धतीने राऊंडमध्ये मी इथं कट करून टाकणार आहे. शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला इथे. आणि या पद्धतीने आपला फायनली लुक दिसणार आहे. मधल्या सेंटरवर कट लावून घेतला तर ही आपली मोठी लेअर आहे आणि याला सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जसं आपण ती लहान लेअरला कट केलं तसंच आपण या मोठ्या लेअरला सुद्धा कट करून घ्यायचं आहे. आता आपण दोन्ही पण लेअर ज्या आहेत ना त्या एकमेकांवरती ठेवून घ्यायच्या. दोन्ही पण साईडच्या बाही मी तुम्हाला एक सोबतच कट करून दाखवलेल्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने आता आपण दोन्ही साईडच्या दोन बाह्या वेगळ्या करून घेऊ. तर सरळ पार्टवरती सरळ पार्ट आपल्याला ठेवायचा आहे अशा पद्धतीने. बघा तर या पद्धतीने आता मी एक साईडची बाही तुम्हाला संपूर्ण तयार करून दाखवणार आहे. तर या पद्धतीने आता मधला सेंटर एकमेकांवरती ठेवून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे.
आता या पद्धतीने आपण टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो आपला खालचा भाग राहणार आहे, जी लेअर राहणार आहे तिथे आपल्याला पिको करून घ्यायची आहे किंवा तुम्ही इथं टीप मारून घेतली तरी चालेल या पद्धतीने. तर मी इथं टीप न मारता या अशा पद्धतीने पिकोच करून घेणार आहे. तर बघा पिको केल्यावर आपल्याला अशा पद्धतीने याचा लुक दिसणार आहे. तर जशी आपण एक बाही तयार केली तशीच मी दुसऱ्या पण साईडला पिको करून घेतलेला आहे. तर बघा फायनली आपल्या बाह्या किती सुंदर दिसत आहे. तुम्ही इथं तीन लेअरमध्ये सुद्धा कट करू शकता या पद्धतीने आणि सिंगल एक लेअरमध्ये सुद्धा याच पद्धतीने कट करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, जो ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे तिथे आपल्याला ही बाही या पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मधला सेंटर धरून आता ही बाही मी या पद्धतीने जॉईंट करून घेणार आहे. तुम्ही अजून चॅनलला नसून सबस्क्राईब केलेलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कोणी मैत्रिणी नवीन असतील तर. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून सुद्धा नक्कीच सांगू शकता. आवडला तर लाईकसुद्धा नक्कीच करा. चॅनलवर पण मैत्रिणी नवीन असतील तर सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकल ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर अशा पद्धतीने आपण बाही जॉईंट करून घेतली आणि डबल टिपसुद्धा मी इथं मारून घेते आहे. तर बघा किती सुंदर ह्या बाहीचा लुक दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपण बाही जॉईंट करून घेतलेली आहे आणि संपूर्ण ब्लाऊज आपलं इथं तयार आहे.